हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीतर्फे गुढीपाडव्याला धुळ्यात काढण्यात आली भव्य शोभायात्रा. हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीतर्फे विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं dhule शहरात गुढीपाडव्याच्या दिवशी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. गुढीपाडव्याच्या दिवशीच हिंदू नववर्ष आणि मराठी नववर्षाला सुरुवात होत असते. या हिंदू नववर्षाचं स्वागत या शोभायात्रेनं करण्यात आलं. या शोभायात्रेत सजीव देखाव्यांसह भव्य शोभायात्रा व मोटारसायकल रॅली काढून हिंदू नववर्षाचं जोरदार स्वागत करण्यात आलं. शहरातील एकविरा देवी मंदिरापासून सकाळी ढोल पथकाच्या गजरात भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हबप अनिकेत महाराज मोरे देहूकर आणि स्वामीनारायण मंदिराचे प्रमुख महंत पूज्य आनंदजीवन स्वामी यांच्या हस्ते पालखीचं पूजन करून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. शोभायात्रेत हनुमान सेना, सनातन धर्म, समृद्ध भारत, मतदान जनजागृती, छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा, महिलांचा शंखनाद, वारकरी ढोलपथक यांचा समावेश होता. यावेळी प्रत्येकाने भगवी टोपी, रुमाल परिधान केला होता. यावेळी जय श्रीरामाचा जयघोष करण्यात आला. ही शोभायात्रा नेहरू चौक, पंचवटी, मोठा पूल, महात्मा गांधी पुतळा, नगरपट्टी, जुने अंमळनेर स्टँड, गल्ली क्रमांक 6 वरून सरळ तुकाराम विजय व्यायामशाळा चौकमार्गे चैनी रोड, गल्ली क्रमांक 4 सन्मान व्हिडिओकडून राजकमल सिनेमा मार्गे आग्रा रोडने श्रीराम मंदिरात पोहोचली. या ठिकाणी आरतीने शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या शोभायात्रेत नागरिकांनी मतदान करावं अशी जनजागृती देखील करण्यात आली. शोभायात्रेत सर्व पक्षीय पदाधिकारी, हिंदू समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी रवी बेलपाठक, भाऊ महाराज रुद्र, सोमनाथ गुरव, अजय नाशिककर, योगीराज मराठे, निलेश रुणवाल, उमेश चौधरी, लोकेश चौधरी, आबा शिनकर, नंदलाल रुणवाल, मुलचंद संघवी, भैया देवळे आदी उपस्थित होते. शोभायात्रेत खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, अनुप अग्रवाल, चंद्रकांत सोनार, श्यामकांत सनेर, रणजित भोसले, सतीश महाले, प्रदीप करपे, कमलाकर अहिरराव, मनोज मोरे, संजय गुजराती, अशोक सुडके, ओम खंडेलवाल, भिकन वराडे, आकाश परदेशी, यशवंत येवलेकर, राहुल भामरे, हिरामन गवळी, विजय पाच्छापूरकर, महादेव परदेशी, नरेश चौधरी, प्रवीण अग्रवाल, धीरज परदेशी, हिरामन पाटील, बिपिन रोकडे, जयवंत वानखेडकर, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, मायादेवी परदेशी, कल्याणी अंपळकर, प्रभा परदेशी, वंदना थोरात यांच्यासह हिंदू समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मी महाराष्ट्र बातम्यांसाठी सचिन बागुल, dhule.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणाचा संघर्ष रुपेरी पडद्यावर. संघर्ष योद्धा चित्रपट 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करीत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी सज्ज झाला आहे. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे करण्यात आला होता आणि आता या चित्रपटाच्या प्रमोशनलाही येथूनच सुरुवात करण्यात आली. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी, मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिनेव्हिजन्स हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे. संघर्ष योद्धा हा माझा पहिलाच बायोपिक आहे. याआधी मी मुसंडी, मजनू, धुमस असे चित्रपट दिग्दर्शित केले आहेत. एखाद्या काल्पनिक गोष्टींवर चित्रपट बनवणं हे जरा सोपं असतं, कारण त्यात आपण काही गोष्टी जोडू शकतो, परंतु एखाद्या चालू घडामोडींवर चित्रपट बनविणं हे तेवढंच कठीण असतं. त्यामुळे हा चित्रपट बनविणं माझ्यासमोर मोठं आव्हान होतं. पण वेळोवेळी मला स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने योग्य ती मदत केली, हे मी नक्कीच नमूद करू इच्छितो आणि त्यामुळेच हे शिवधनुष्य मी पेलू शकलो, असं दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांनी धुळ्यात झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मनोज जरांगे पाटील यांची व्यक्तिरेखा मला करायला मिळाली. आजवर अनेक वेगवेगळ्या चित्रपटातून मी भूमिका केल्यात, पण या चित्रपटातील ही व्यक्तिरेखा मला खूप काही देऊन गेली. संघर्षातून उभे राहून आज ते एका वेगळ्या उंचीवर पोहोचलेत. त्यांचे हावभाव आणि अन्य गोष्टींचा मी बारकाईनं अभ्यास केला आणि त्यांनीसुद्धा मला तेवढीच साथ दिली. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास नक्कीच बघण्यासारखा आहे आणि तुम्ही हा चित्रपट नक्कीच चित्रपटगृहात जाऊन पाहाल अशी मला खात्री असल्याचं अभिनेता रोहन पाटील हे या पत्रकार परिषदेत म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष हा खडतर असून संपूर्ण जगाला समजावा यासाठी मी या चित्रपटाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. केवळ व्यक्तीसाठी न लढता समाजासाठी आज ते लढत आहेत, ही छोटी गोष्ट नाही. त्यांनी आजवर अनेक उपोषणे केलीत, हार मानली नाही. माझे मी भाग्य समजतो की या चित्रपटाची निर्मिती करण्याची सुवर्णसंधी मला मिळाली, असं चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोलताडे म्हणाले. काही दिवसांपूर्वीच प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाच्या टीजरला सोशल मीडियावर तुफान प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर सुप्रसिद्ध गायक अजय गोगावले यांच्या सुमधुर आवाजातील हृदयाला भिडणाऱ्या उधळीन जीव या गीतानं रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांच्या देखील प्रमुख भूमिका आहेत.
हा चित्रपट 26 एप्रिल 2024ला संपूर्ण महाराष्ट्रात 2,500 ते 3,000 शोच्या माध्यमातून रिलीज करत आहोत. याचं चित्रीकरण जे आहे ते आम्ही संपूर्ण आंतरवाली सराटी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये केलेलं आहे. याच्यामध्ये जे लोकेशन वापरले आहेत, सर्व चित्रीकरण ज्या ठिकाणी गेले ते चित्रीकरणाचे स्थळ जे आहे ते सर्व आम्ही ओरिजिनल वापरलेले आहेत. आपण पाहतो की चित्रपटामध्ये बायोपिक जरी असला किंवा ऐतिहासिक जरी चित्रपट असला तरी त्याच्यामध्ये लोकेशन जे वापरतात ते सेट तयार करतात किंवा काल्पनिक लोकेशन असतं. त्याच्यात आम्ही तसे केलेलं नाही, जे ओरिजिनल लोकेशन आहेत तेच वापरलेले आहेत. जसं की पाटलाचं घर असेल, आंतरवली सराटीमधलं उपोषण स्थळ असेल किंवा बाकीचे आणखी बरेचसे लोकेशन ते ओरिजिनल वापरलेले आहेत. भारतातला हा पहिला चित्रपट असा असणार आहे की त्याचे सर्वचे सर्व लोकेशन ओरिजिनल वापरलेले आहेत, कुठेही काल्पनिक लोकेशन आम्ही वापरलेलं आहे. किंवा पाटलांबरोबर असणारी बरीचशी मंडळी चित्रपटामध्ये दिसणार आहे. कारण जसं एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ पाहाल तर पाटील असले आणि आजूबाजूला बाकीची मंडळी असेल, आणि चित्रपटाच्या सीनमध्ये पण तुम्हाला आपले रोहन पाटील दिसतील आणि त्यांच्या आजूबाजूला तीच मंडळी दिसेल. म्हणजे एवढं आम्ही ओरिजिनल पणाच्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, एवढा जिवंतपणा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहतो की हा 6-8 महिन्यामध्ये पाटील साहेब जे आहेत ते महाराष्ट्रात, भारतातील लोकांना कळाले. पण असं नाही की त्यांचा संघर्ष हा 6 महिन्याचा नाही किंवा 8 महिन्याचा संघर्ष नाही, त्यांचा संघर्ष 10-15 वर्षापूर्वीचा संघर्ष आहे.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील या ठिकाणी आलेले पत्रकार बांधव त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर dhule जिल्ह्यातले आमचे बांधव, समाज बांधव त्यांचे मी आभार व्यक्त करतो की अगदी थोड्या वेळापूर्वी त्यांना कळालं की आम्ही येणार आणि या ठिकाणी आपण आपले आभार व्यक्त करतो. मी थोडं सिनेमाविषयी बोलेल. 26 एप्रिल 2024 राज्यभर आपण पाहिलं की एक नाव कित्येक महिन्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून राज्यभर गाजतंय, मीडियातून असेल, पेपरमधून असेल, लोकांमध्ये असेल, सोशल मीडियात असेल, पण हे नाव आता चित्रपटाच्या माध्यमातून राज्याच्या भेटीला येणार आहे. ते म्हणजे संघर्ष होता मनोज जरांगे पाटील. त्याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे. राज्याला एक संघर्षाचं प्रतीक देणारा हा सिनेमा आहे की आपण जरांगे पाटलांचं यश बघितलं. जरांगे पाटील, काही लोकांना असं वाटलं की जरांगे पाटील लाठीचार्ज झाला आणि अचानक मोठे झाले. लाठीचार्ज झाला पण जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यात संघर्ष काय केला आणि त्यांना मराठा आरक्षणासाठी का लढावं वाटलं, असे कित्येक छोट्या मोठ्या प्रश्नांनी भरलेला हा सिनेमा आहे. जरांगे पाटलांची एक पुरेपूर हिस्ट्री, त्यांचा पुरेपूर संघर्ष. कारण पुरेपूर मी का म्हणतोय, कारण ह्या गोष्टीचा विषय आहे की ही जी स्क्रिप्ट बनली संघर्ष होताची, ही स्क्रिप्ट पूर्ण माननीय जरांगे पाटील साहेबांनी आम्हाला दिली. त्याच्यामुळे हा सिनेमा बघायला एक खूप चांगली मजा येणार, कारण ह्याची स्क्रिप्ट आम्ही बनवलेली नाही, ह्याची स्क्रिप्ट आम्ही डेव्हलप केली आमच्या लेखकांनी, पण जो गाभा आहे तो गाभा माननीय जरांगे पाटलांनी आम्हाला दिला. त्याच्यामुळे राज्याच्या भेटीला जे येणार आहे ते वास्तविक आणि जे खरं आहे तेच राज्याच्या भेटीला येणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक.
शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भाजपा ओबीसी आघाडी प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांच्या उपस्थितीत धुळ्यात झालं ओबीसी सामाजिक संमेलन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे दलित व इतर मागास समाजांसोबतच 1953-54मध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी आणि काँग्रेसने ओबीसी समाजालाही आरक्षण दिलं असतं तर आज ओबीसी समाज देखील पुढारलेला राहिला असता. मात्र काँग्रेसने सातत्याने ओबीसी आरक्षणाचा खून केला असा आरोप भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांनी ओबीसी सामाजिक संमेलनात बोलताना केला. अशा विरोधकांना आता कायमचं सत्तेपासून दूर ठेवा आणि ओबीसी समाजाला न्याय देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह लोकसभेच्या dhule मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा निवडून द्या असं आवाहन देखील संजय गाते यांनी आपल्या भाषणातून केलं. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात सकल ओबीसी समाजासाठीच्या सर्व जनकल्याणकारी योजनांची समाजातील सर्व घटकांना माहिती व्हावी या अनुषंगाने भाजपच्या ओबीसी मोर्चा महानगर शाखेतर्फे dhule शहर विधानसभा मतदारसंघाचे ओबीसी सामाजिक संमेलन पारोळा रोडवरील राम पॅलेसमध्ये झालं. संमेलनाला लोकसभेच्या dhule मतदारसंघाचे Bhajap, Shiv Sena, Rashtrawadi Congress, Republican Party of India महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे, dhule loksabha क्षेत्रप्रमुख तथा माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, dhule विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ओबीसी आघाडी प्रदेश उपाध्यक्ष हिरामन गवळी, प्रदेश उपाध्यक्षा मायादेवी परदेशी, ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिनेश बागुल, महिला जिल्हाध्यक्षा पुष्पा बोरसे, मनोज ब्राह्मणकर, डॉक्टर योगेश ठाकरे, ओबीसी युवक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विक्की परदेशी, युवती जिल्हाध्यक्षा हर्षदा दुसाने, महादेव परदेशी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर माधुरी बोरसे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, rashtrawadi_congress महानगर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, सुषमा गोराणे, भाजपा जनता युवा मोर्चा महानगर जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, भगवान गवळी, नरेश चौधरी, भिकन वराडे, सुरेश बाहळकर, रेखा गवळी, मोहिनी गौड, राजेश पवार, नरेश सोनार, अशोक बडगुजर, ॲडव्होकेट रोहित चांदोडे यांच्यासह ओबीसी विविध समाजांचे अध्यक्ष, महिला, युवक, युवती आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
Doctor Vishwanath Karad MIT World Peace युनिव्हर्सिटीतर्फे धुळ्यात झाला career guidance seminar. Doctor Vishwanath Karad MIT World Peace University Kothrud Pune यांच्यातर्फे dhule शहरात 12वीच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी धुळ्यात career guidance seminar and future trends या विशेष सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 7 एप्रिल रोजी हा सेमिनार शहरातील हॉटेल गणपती पॅलेस येथील हॉलमध्ये संपन्न झाला. या सेमिनारमध्ये सुमारे 400 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला.
सेमिनारच्या उद्घाटनप्रसंगी मंचावर प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर दिनेश भुतडा, प्राध्यापक डॉक्टर अजित देवरे, प्राध्यापक चेतन पाटील, प्राध्यापक डॉक्टर पंकज धात्रक, प्राध्यापक महेंद्र सूर्यवंशी उपस्थित होते. यावेळी सेमिनारला सहकार्य लाभलेल्या प्राध्यापक उमेश भांडारकर, प्राध्यापक योगेश साळुंके, प्राध्यापक गिरीश साळुंके, प्राध्यापक किशोर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. 2 तास चाललेल्या या करिअर गायडन्स सेमिनारमध्ये उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर दिनेश भुतडा यांनी सखोल मार्गदर्शन केलं. Doctor Vishwanath Karad MIT world peace युनिव्हर्सिटीतर्फे चालविण्यात येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांची दृश्य प्रणालीद्वारे सखोल आणि सविस्तर माहिती त्यांनी दिली. याचबरोबर doctor Vishwanath Karad MIT world peace युनिव्हर्सिटीतील यशस्वी विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या प्रोजेक्ट्सची सविस्तर यशोगाथा डॉक्टर भुतडा यांनी सांगितली. युनिव्हर्सिटी विद्यार्थ्यांच्या टॅलेंट आणि कलागुणांना प्रथम प्राधान्य देऊन देशविदेशात मोठमोठ्या पॅकेजेसची संधी देखील उपलब्ध करून देते. याचबरोबर doctor Vishwanath Karad MIT world peace युनिव्हर्सिटीत सतत विविध उपक्रम राबविले जातात. याविषयी माहिती देऊन या युनिव्हर्सिटीतील शिक्षणाचं महत्त्व डॉक्टर भुतडा यांनी पटवून दिलं. तसेच विद्यार्थी आणि पालकांनी विचारलेल्या शंका व प्रश्नांची उत्तरे देऊन त्यांचं समाधान केलं. याप्रसंगी विद्यार्थ्यांबरोबरच पालकवर्ग देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
प्रवेशासाठी काय काय आपल्याला माहिती लागणार, ती सगळी माहिती आजच्या कार्यक्रमातून कशी आपल्याला मिळवता येईल आणि शांत चित्ताने एक तरी प्रश्न विचारण्यासाठी आपण तयारी करायची आहे, सो that maximum प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आता मी थोडं MIT World Peace University, MIT विश्वशांती विद्यापीठ पुणे आणि त्या माध्यमातून कुठले कोर्सेस, तिथे काय सुविधा आहे, नेमकं आम्ही करतोय काय, मागच्या अनेक 40 वर्षांमध्ये आम्ही कसे विद्यार्थी घडवतोय आणि कशा प्रकारे आमचे विद्यार्थी अनेक देशांमध्ये सध्या काम करतायत त्याविषयी मी वन बाय वन बोलणार आहे. पण सुरुवात करूया MIT World Peace University, जिची स्थापना 1983 मध्ये आदरणीय डॉक्टर प्राध्यापक विश्वनाथ कराड सर यांनी MIT Pune या नावाने, महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पुणे या नावाने सुरुवात केली. जवळजवळ आता 40 वर्ष त्या घटनेला झाले. त्यानंतर MITचं रूपांतर झालं MIT World Peace University 2017 मध्ये. 2017 मध्ये विद्यापीठ आलं आणि विद्यापीठ येण्याचं तसं कारणही खूप महत्वाचं होतं. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण हे फार रॅपिड किंवा फार फास्ट पद्धतीने बदलत चाललंय आणि त्याच पद्धतीने आपण बघतोय गेल्या 10 वर्षात अगदी टच स्क्रीनचा मोबाईल हा खूपच कॉमन होत गेला, पण 2010 मध्ये टच स्क्रीनचा मोबाईल एवढा कॉमन नव्हता.